ছ রুপে সত্যি অুপে চালিশ রূপ চালায় এসটি এক वीस हजार रुपये वीस हजार चौदा हजार पंचावन्न रुपयाच्या तेव्हा रुपये सतरा अठ्ठा हजार रुपये एकोणपन्नास रुपये एक पन्नास रुपये एकान्न रुपये एकोण एक रुपये एक तो बावन रुपये बावन त्रेपन्न रुपये एकोण चौपन्न रुपये चौपन्न छप्पन रुपये चौपन्न रुपये सात रुपये सात साठ रुपये एकसष्ट रुपये एकसष्ट पासष्ट रुपयाचा त्रेसष्ट रुपये त्रेसर चौसष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट सासष्ट रुपये सासष्ट सासष्ट रुपये सासष्ट रुपये সত্তর রুপে একটা রুপে মাত্র पाचसष्ट रुपये पाचशे पाचशे रुपये चौकशी पासष्ट रुपये पाचशे रुपये सोशे रुपये अठ्ठे सत्तर रुपये संत सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये चारशे रुपये ऐंशी रुपये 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 वीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये एक रुपये तीन रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये सत्ता रुपये अठ्ठावस रुपये अठ्ठा रुपये तीस रुपये वीस रुपये एकतीस एकतीस रुपये एम्बी दोन झाली अभि हे पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये रुपये अडचणी रुपये सहा रुपये एकशे रुपये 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 अठ्ठेचा रुपये अठ्ठेच्या अठ्ठावी रुपये अठ्ठेचे अठ्ठे रुपये एपीएम एक दोन तीन एकशाव रुपये बावन्न ती पंचवन पंपशे पंचावन्न अठरावन रुपये सात रुपये एकशे रुपये एकशे पासष्ट रुपये पाच रुपये पाचशे त्रेसष्ट रुपये त्रेसष्ट त्रेसष्ट रुपये एपीएम पुढं मांडा पासष्ट पाचशे रुपये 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 सात रुपये सातत्या सत्यात अठ्ठाह रुपये अठ्ठ्यात अठ्ठ्यात रुपये ऐंशी रुपये पंचायती अठ्ठ्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद नव्वद रुपये एकशे रुपये पंचायनाचा शंभर रुपये शंभर शंभर रुपये दिसत पंचावन्न रुपये पंच्याहत्तर रुपये पंचेचाळीस रुपये एस सत्तर हजार पन्नास रुपये एक बावन त्रेपन्न पंपन छपन अठ्ठाव साठ रुपये एकसष्ट रुपये एक सर त्रेसष्ट चौसष्ट रुपये एका पंचान सत्तर रुपये सत्तर अठ्ठाव रुपये एकोणऐंशी रुपये एकोणीसशे ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये ऐंशी रुपये पंचे ऐंशी रुपये ऐंशी अठ्ठावीस नऊ रुपये पंचावन्न रुपये रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये पत्तीस रुपये ओके गरज झाले म्हणून अडोतीस रुपये एकोणशाज रुपये साठे रुपये एकेश एकशे बेशाजे बेशा त्रेशहाज रुपये त्रेशाहत तेश्सारुपय सव्वीस सव्वीस रुपये सव्वेचाळीस सव्वीस रुपये पंचाळीस रुपये पंचाळीस पंच्याहत्तर रुपये पंचाळीस पंचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस पंचाळीस रुपये सत्तर रुपये सत्यज सत्तेजवार रुपये પંદર રૂપે એકાણ રૂપિયા એકાવન એકઠી એકસઠ રૂપિયા પાસઠ રૂપિયા પાસ ત્રીસ ચૌદ પાસઠ રૂપિયા પાસઠ છાસઠ રૂપિયા સાસઠ રૂપાય રૂપિયા અઠ્ઠાય पचस ऐंशी रुपये ऐक तीस रुपये बेंशी पंच्याऐंशी एकशेश रुपये नव्वद रुपये एकोण बायन पंचानं रुपये पाच न शंभर रुपये